श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चोवीस जुलै रोजी आहे आपले गुरुपुष्यामृत आणि गुरुपुष्यामृत हा अत्यंत असा सुंदर मुहूर्त आणि सुंदर दिवस मानला जातो. गुरुपुष्यामृत दिवशी कोणतेही कार्य करताना आपल्याला मुहूर्त बघावा लागत नाही. गुरुपुष्यामृत म्हटले की प्रत्येकाला वाटते की सोने खरेदी करावे आणि सोने खरेदी केले म्हणजे झाले गुरुपुष्यामृत. मात्र नुसतेच सोने खरेदी नाही तर काही सेवा सुद्धा या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला करायच्या असतात. आता गुरुपुष्यामृतला सोने खरेदी करणे हे अत्यंत लाभदायक म्हटले जाते. अगदी एक ग्रॅम, अर्धा ग्रॅम, एक मणी एवढे तरी सोने घ्यावे म्हणजे ते चिरकाल टिकते आणि ते मोडण्याची कधी वेळ येत नाही अशी मान्यता आहे. मात्र आता म्हणजे खरोखरच सोन्याचे भाव इतके जास्त आहे की आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांना सोने घेणे केवळ अशक्य आहे सध्या तरी. दर उतरले, काही वेगळे चांगलं झालं तर ठीकच आहे, नाही तर सध्या तरी आपल्याला गरजेव्यतिरिक्त आता घरात एखादं लग्नच आलं तर सोने घेणे टाळता येणार नाही. मग ते लाखानं होऊ दे किंवा कधी पूर्वी पुढे जाऊन दीड लाखानं होऊ दे, पण घरातलं लग्न असेल तर आपल्याला सोनं घ्यावंच लागतं. मग तसं जर ज्यांना पैशाने जमत असेल त्यांनी सोन्याची खरेदी अवश्य करावी आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला सोन्याची पूजा सुद्धा करायची आहे. आता ज्यांना सोने खरेदी जमणार नाही, जसं की मला मला सुद्धा सोने खरेदी शक्यच नाहीये जमणं, मग अशा वेळेस आपण चांदी खरेदी करू शकतो. चांदीचं पैंजण, चांदीच्या कानातले, चांदीची अंगठी असं जे काही तुम्हाला हवं ते तुम्ही खरेदी करू शकता. आता काही लोकांना चांदीही जमणार नाही किंवा जमणार नाही म्हणण्यापेक्षा पायात पैंजण असेल तर आपण दुसरं काही चांदीचं शक्यतो घालत नाही आणि हौसेनं घेत नाही. आता पेला घ्यायचा झाला किंवा वेगळं काही घ्यायचं झालं तरी ते महाग जातं. त्यामुळे तुम्हाला गुरुपुष्यामृतला काही नाही जमले तर गुरुपुष्यामृतला पितळेचे किंवा तांब्याच्या वस्तू घेण्याला सुद्धा मान्यता आहे. मग या गुरुपुष्यामृत योगावर तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल, रुद्रयंत्र नसेल, कुबेर यंत्र नसेल किंवा तुम्हाला कोणतीही माता लक्ष्मी, भगवान विष्णू, आपले महाराज यांची कोणाचीही किंवा दत्त महाराज यांची मूर्ती हवी असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही ते बुकिंग करू शकता. तुम्हाला यातील कोणतीही मूर्ती किंवा यंत्र हवे असेल तर तुम्हाला इथे नंबर देत आहे, तुम्ही अवश्य संपर्क साधावा. त्याचप्रमाणे आता श्रावण महिना येत आहे, पारद शिवलिंग आणि रुद्राक्ष माळ तुम्हाला आठवणीने घ्यायची आहे. सगळ्यांनी घरात स्थापना करा. माता लक्ष्मीची कृपा तर राहते, शिवाय भगवान शिवशंकरांची सुद्धा कृपा राहते आणि आयुष्यामधील अडचणी कमी होऊन सुखाचे मार्ग तुम्हाला दिसू लागतात. गुरुपुष्यामृत योगावर सेवा म्हणून तुम्ही काय करू शकता तर श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, विष्णूंची सेवा, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली यातली कोणतीही सेवा तुम्ही गुरुपुष्यामृत रोजी करू शकता. गुरुपुष्यामृत गुरुपुष्यामृत रोजी आपण सारामृताचे एकवीस अध्याय, गुरुलीलामृत, तुम्हाला जे काही चौदावा अध्याय गुरुचरित्रातला, अठरावा अध्याय याचे पठण देखील करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जे कोणता मंत्र तुम्हाला सुरुवात करायची आहे, खूप दिवसापासून तुम्ही वाट बघत आहात की एखाद्या मंत्राला मला सुरुवात करायची आहे किंवा एखाद्या सेवेला मला सुरुवात करायची आहे, तर या दिवशी तुम्ही त्या सेवेला सुद्धा सुरुवात करू शकता. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत रोजी तुम्हाला सांगते, सुंदर अगदी सुंदर लक्ष्मी कुंचन तुम्ही ऑर्डर करा. लक्ष्मी कुंचनच्या सेवेचे अप्रतिम लाभ आहेत आणि माझ्या माझ्या सांगण्यावरून तुम्ही घ्या आणि पूजा करून बघा. आपण काही वाईट वस्तू विकतोय का? मला एकच सगळ्या आपल्या ताईदादांना प्रश्न विचारायचा आहे की कुंचन विकत घेणे, श्रीयंत्र घेणे, रुद्रयंत्र घेणे हा काही बावळटपणा किंवा फालतूपणा आहे का? तर नाही. आपण सेवा करत आहोत आणि कोणतीही सेवा करायला कोणतं आपण वाईट काम तर करत नाहीये, एवढं लक्षात ठेवा. आणि आपापल्या परिस्थितीप्रमाणे तुम्हाला जे जे काही जमेल ते अवश्य घ्या, कारण देवासाठी आपण जर चार पैसे खर्च केले तर काय हरकत आहे. आता जसं की गणपती येतील, गौरी येतील, त्यावेळेस आपण काय करतो, गणपती बाप्पाची मूर्ती विकतच घेतो, गौरीसाठीचं सामान आपण विकतच घेतो, देवघर विकत घेतो, आपण देवी देवतांच्या मूर्ती विकत घेतो. त्याच पद्धतीनं आपण कपडे विकत घेतो, भांडी विकत घेतो, त्याच घरातलं सगळं सामान आपण विकत घेतो. मग लक्ष्मी कुंचन, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र हेच विकत घेऊ नये असं काही आहे का? तर बिलकुल नाही. या सेवा आहेत, यांना तुमचं वाईट काहीच होणार नाहीये, चांगलंच होणार आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगा योगावर मी तुम्हाला विनंती करते की बावीसशे रुपयाचं लक्ष्मी कुंचन तुम्ही अवश्य बुक करा. ज्यांना एकदम पैसे जमत नाहीये त्यांनी दोन टप्प्यात पैसे देऊन दुसरा टप्पा पूर्ण झाल्यावर तुमच्याकडे ऑर्डर देण्याची सोय सुद्धा आपण आता लागू केलेली आहे. त्यामुळे अकराशे रुपये एकदा आणि अकराशे रुपये एकदा असे देऊन दोन टप्पे तुमचे पूर्ण झाले की कुंचन तुमच्यापर्यंत येईल, म्हणजे तुमच्या नावे ते बुक करून सिद्ध करून ठेवण्यात येईल. गुरुपुष्यामृत रोजी तुम्हाला एक महत्त्वाची सेवा करायची आहे, ती म्हणजे बारा फुलवातींची सेवा. यासाठी तुम्हाला काय काय लागेल तर एक खोल असे चांदीचे निरांजन लागेल.
चांदीचे सांगण्यामागण्यात मागचा उद्देश तुम्हाला सांगते की ही खूप जुनी सेवा आहे. या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे साधारण पाच साडेपाचला चांदीचं निरांजन खरेदी करून आणावं असं म्हटलं जातं. मात्र आता माझ्यासुद्धा घरातच आहे, मग मी अजून एक घ्यायचं का? तर नाही, तुमच्याच घरातले तुम्ही वापरू शकता. चांदीचे नसेल म्हणून सेवा करायची नाही असे बिलकुल नाही. चांदीचे नसेल तर स्टीलचे, पितळेचे, मातीची पणती तुम्ही काहीही घेऊ शकता. पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, एक तुपाची वात म्हणजे एक वात, त्यामध्ये गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि दिव्याखाली आसन देऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे हळदी कुंकू फूल वाहून. त्यानंतर तुम्हाला समई असेल तीही लावून घ्यायची आहे. तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, तुम्हाला जमत असेल तर विष्णू सहस्त्रनाम या सेवा करायच्या आहेत. अकरा वेळा श्रीसूक्त, अकरा वेळा लक्ष्मी अष्टकम, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र केलं तर सोन्याहून पिवळं. पण काहीच न करण्यापेक्षा एक एक वेळा तरी नक्की करा. आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी जप करा. जितकी आराधना, जितकी सेवा जास्त कराल तितके फळ जास्त मिळेल. जितकी सेवा वाढवाल तेवढे आध्यात्मिक तुम्ही होऊन अध्यात्माचा मार्ग तुम्ही नक्की स्वीकाराल. तर अशी ही जी सेवा आहे ती प्रभावी आहे. आता थोडक्यात समजावून सांगते. पहिल्या दिवशी एक वात लावायची, दुसऱ्या दिवशी दोन वाती लावायच्या. निरांजनात मावतात व्यवस्थित, एकदम असा जुडा करून घ्यायचा, बंच करून घ्यायचा. तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, असं करत करत बाराव्या दिवशी बारा, तेराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा बारा वाती आणि बारा वातीपासून बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, म्हणजे आधी चढता क्रम आणि मग उतरता क्रम व्यवस्थित समजून सांगितलेला आहे. व्हिडिओ मागं घ्या, पुन्हा ऐका, लिहून घ्या आणि त्या पद्धतीनं सेवा करा. आता ह्याच्या ज्या वाती उरतात, रोज थोडंसं एवढं उरतं, ते एका भांड्यामध्ये साठवून ठेवा आणि ज्या दिवशी सेवा पूर्ण होईल त्या दिवशी कापुरासोबत या वाती जाळा, या टाकून तुम्हाला द्यायच्या नाहीयेत. सेवा रोज करायच्या ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला तुपाचीच वात लावायची आहे, गाईच्याच तुपाची वात लावायची आहे. नव्याण्णव टक्के गाईचं तूप आणा, नसेल एक टक्का घरातलं तूप वापरा, पण ते कुठेही हात लावलेले, खरकटे, उष्टे असे नसावे, तर ते चांगले असावे. तुम्हाला या सेवेचे लाभ झाल्याशिवाय राहणार नाहीत. मध्ये अडचण आली, सुतक आलं, सुतक आलं तर सोडून द्यायची सेवा, पण मध्ये अडचण आली, पिरियड आला तर तुम्ही कंटिन्यू म्हणजे ते चार दिवस सोडून पुढे कंटिन्यू ही सेवा तुम्हाला करायची आहे.
तुम्हाला या सेवेचा लाभ नक्की घ्या. या दिवशी तुम्हाला आधी सांगितलेल्या वस्तू आणि खरंच लक्ष्मी कुंचन अवश्य ऑर्डर करा. याचा लाभ तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.